आमच्या सागरातील मंथन भीमात होते समतेचा भावनातील चंदन भीमात होते तालात जीवनाच्या विषमता नाचली ही न्यायाची रागदारी कुंजन होते संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा बहु सिंह गेला दिपविले कैक ज्ञानी माझ्या इतिहास घडविला माझ्या युगंधराने ती आस नाही केली श्रीमंतीचा धनाची फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची दुखाला झेलणारा काळाला छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला भीमराव माणसाला माणूस करून गेला काळा